हे आहे आर्वी गाव, मालेगाव धुळे रोडवर महामार्ग क्रमांक 3वर हे गाव आहे. या ठिकाणी ही आपण बाजारपेठ बघू शकतोय. चला ना पुढे. ही आर्वी गावची बाजारपेठ आहे. इथूनच जवळ लळिंग किल्ला आहे, 7 किलोमीटरवर लळिंग किल्ला आहे. आणि या गावामध्ये सुद्धा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा या ठिकाणी अर्धाकृती पुतळा बसवण्यात आलेला आहे आणि आम्ही आता नमस्कार करण्यासाठी जात आहोत. या गावामध्ये असलेले हे बाजारपेठ आहे आणि इथेच थोड्या अंतरावरती आपल्याला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा अर्धाकृती पुतळा दिसणार आहे. हे आर्वी गाव येथील ग्रामपंचायत आहे, आपण बघू शकतो. आणि ह्याच गावामध्ये आम्ही आलेलो आहेत. आणि हा आहे अहिल्याबाई होळकर चौक. या ठिकाणी आपण बघू शकता, आपल्याला समोरच पुण्यश्लोक माता अहिल्याबाई होळकर यांचा हा पुतळा या ठिकाणी दिसतोय. बघा, या ठिकाणी मला दर्शन करण्याचा लाभ मिळालेला आहे, हे माझं भाग्य समजतो मी. कॅमेरा.
चालूच आहे ना?
आला का पण बरोबर? उन्हात दिसत नाही इकडनं तिकडून.
आता आलोय आपण लळिंग किल्ल्याच्या पायथ्याशी. हा आहे NH number 3 Mumbai Agra highway. या ठिकाणी बघतोय आपण, हा आहे किल्ल्याचा प्रवेशद्वार. इथून किल्ल्याकडे जायला सुरुवात होते. हे प्रवेशद्वार आहे आणि या ठिकाणी बघा हा त्यांचा लागलेला बोर्ड आहे. या ठिकाणी या किल्ल्याची माहिती दिलेली आहे, बघू शकतो आपण. चला ना. या ठिकाणी वन विभागाकडून दिलेली ही माहिती आहे. आणि इथून आता किल्ल्याच्या दिशेने चढायला सुरुवात झालेली आहे. तू पकड ना, आम्ही चालतोच ना, बोलत नाही, आम्ही पुढे चालतो, तू पकडी तर चालतोय ना, दाखव ना ते, आम्ही पुढे चालतोय ना.
तुम्ही चालताना तुम्हाला काय बघायचं आहे तिथे दिसायचं काय? द्या मी पकडतो. ते.
वहीं से बता ना यार.
आपण बघू शकतो या ठिकाणी किल्ल्याकडे जाण्यासाठी आपण हे चढायला सुरुवात केलेली आहे आणि खालीच पायथ्याशी बघा हा असलेला हायवे आपल्याला बघायला मिळतोय. समोर एक डोंगर दिसतोय, या बाजूला एक छानसा असा डोंगर परिसर दिसतोय. इथे त्यांनी सूचना फलक लावलेलं आहे. त्या सूचना फलकमध्ये त्यांनी या ठिकाणी कशा पद्धतीने काय करावे काय नाही करू याची माहिती दिलेली आहे. आता आम्ही किल्ल्याचा एक टप्पा चढून वरती आलेलो आहेत. हे समोर दिसणारा हायवे आणि हे धुळे शहराचे दृश्य आपण बघू शकतोय वरून दिसणारं सगळं. हा आहे लळिंग किल्ला, मुंबई आग्रा हायवे क्रमांक 3, मालेगाव ते धुळे या अंतरामध्ये येणारा हा किल्ला आहे. येथून फक्त धुळे 9 किलोमीटर अंतर आहे. लळिंग किल्ल्याची उंची जवळजवळ 1500 मीटर एवढी जाणकारांचं म्हणणं आहे. 13व्या शतकात फारुकी राजाने बांधलेला हा किल्ला आहे. इसवी सन 1752मध्ये श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या मराठी सैन्याने बालकीच्या युद्धात निजामाचा पराभव करून हा किल्ला त्यांनी स्वतःच्या ताब्यात घेतला. लळिंग किल्ल्याचा कारभार स्वतः मल्हारराव होळकर हे चालवत होते आणि ते सगळं त्यांच्या हातात होतं. होळकर साम्राज्याच्या अंतर्गत मराठी सत्तेचा अंत होईपर्यंत म्हणजेच एकूणच 1818पर्यंत हा किल्ला त्यांच्या ताब्यात होता आणि 1918च्या 18 नंतर हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे परिपूर्ण तटबंदी असं बंदिस्त बांधकाम, त्याला असलेले दरवाजे. समोर जो दिसतोय हा उत्तर दिशेकडील दरवाजा आहे, ती कमान आहे. आतमध्ये पाण्याच्या टाक्या दाखवलेल्या आहेत.
आणि दुर्गादेवी मातेचं मंदिर पण आहे वरती. आणि काही त्या ठिकाणी वेगवेगळ्या चोर वाटा दिलेल्या आहेत, भुयारी मार्ग दिलेला आहे. पण या ठिकाणी वेळ कमी असल्यामुळे आपण शेवटपर्यंत जाऊ शकलो नाही. जेवढी माझ्याकडे माहिती होती ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे या लळिंग किल्ल्याबद्दल. या ठिकाणी या लळिंग किल्ल्याचं दर्शन घेण्यासाठी आमचे नाना आहेत, आमचा पुतण्या आहे आणि आमचा नातू आहे या ठिकाणी. आणि आम्ही येऊन आज या किल्ल्याचं दर्शन घेण्यासाठी आम्हाला वेळ नाही मिळाला तेवढा, पण अर्ध्यात का होईना आम्ही या ठिकाणी भेट दिलेली आणि तुम्हाला जास्तीत जास्त याची माहिती शेअर करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. नमस्कार. हा व्हिडिओ मी इथे संपवतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.